दहावीच्या परीक्षेचा ऑनलाईन निकाल लागल्यानंतर आता विद्यार्थी गुणपत्रिकांच्या प्रतीक्षेत आहेत. कोल्हापूर विभागीय मंडळानं या संदर्भात महत्त्वाची घोषणा केली असून 26 मे रोजी शाळांमार्फत प्रत्यक्ष गुणपत्रिका वाटप करण्यात येणार आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या कोल्हापूर विभागीय मंडळामार्फत फेब्रुवारी मार्च 2025मध्ये दहावीच्या परीक्षा घेण्यात आल्या. दहावी परीक्षेचा निकाल मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावर 13 मे रोजी ऑनलाईन पद्धतीने जाहीर करण्यात आला. ऑनलाईन निकाल पाहिल्यानंतर आता विद्यार्थ्यांना त्यांच्या मूळ गुणपत्रिका आणि तपशीलवार गुणांची अधिकृत नोंद असलेले अभिलेख मिळणार आहेत. यासाठी कोल्हापूर विभागीय मंडळाने वेळापत्रक निश्चित केलंय. सोमवार 26 मे रोजी सकाळी 11 वाजता सर्व मान्यताप्राप्त माध्यमिक शाळांना गुणपत्रिका व अभिलेख वितरित करण्यात येणार आहेत. त्यानंतर त्याच दिवशी दुपारी 3 वाजता शाळांमार्फत विद्यार्थ्यांना मूळ गुणपत्रिकांचं वाटप करण्यात येणार आहे. या अनुषंगानं कोल्हापूर विभागीय मंडळाचे विभागीय सचिव सुभाष चौगुले यांनी सर्व शाळांचे मुख्याध्यापक आणि विद्यार्थ्यांनी ही महत्त्वाची माहिती नोंदवावी असे आवाहन केले आहे. गुणपत्रिका वाटपाची ही प्रक्रिया वेळेत पार पडण्यासाठी शाळांनी आवश्यक त्या तयारी ठेवण्याच्या सूचना त्यांनी दिल्या आहेत. विद्यार्थ्यांनी गुणपत्रिका स्वीकारताना आपली ओळख निश्चित करणारे कागदपत्र सोबत ठेवावेत असा सल्लाही देण्यात आला आहे.